नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधीकधी अशा बातम्या कानावर येतात किंवा काही कुजबूज कानावर येते की माझ्यासारख्या अनुभवी पत्रकाराला किंवा राजकीय विश्लेषकाला सुद्धा चकित व्हायला होतं. याचं कारणच तसं आहे. आज मला जी बातमी मिळाली ती खरंच मित्रांनो धक्कादायक आहे. 3 राज्यामध्ये भाजपला जबरदस्त यश मिळाले आणि ज्यापैकी कमीत कमी 2 राज्यामध्ये भाजपचा पराभव होईल किंवा अगदी बहुमतापर्यंत येऊन भाजप अडकेल आणि काँग्रेस काही ना काही करून तिथली सत्ता टिकवेल वगैरे असे जे हिशोब होते ते उद्ध्वस्त झाले आणि भाजपला चांगलं दणदणीत यश मिळालं आहे. तर मग भाजपच्या गोटामध्ये अस्वस्थता आणि चिंता असण्याचं कारण काय असं कोणालाही वाटेल आणि मलाही तेच वाटलं. मला जेव्हा एक गोष्ट या निवडणुकीच्या निकालाचा जो परिणाम आहे त्या परिणामाच्या दृष्टीने मी काही लोकांशी बोलत होतो आणि त्यातून मला ही धक्कादायक बातमी मिळाली की 3 राज्यामध्ये भाजपला दणदणीत यश मिळालं आणि काँग्रेसला जो जबरदस्त फटका बसलेला आहे. त्यानंतर काँग्रेसच्या पुढाकाराने किंवा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली जी इंडी डॉट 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 आघाडी तयार झालेली आहे, इंडी अलायन्स ज्याला म्हणतात, ती विस्कटून जाण्याची परिस्थिती जी निर्माण झाली आहे त्यामुळे भाजपचे समर्थक, अगदी माझ्यासारखा माणूस पण थोडा खुश झाला हे नाकारता येणार नाही. पण बातमी उलट अशी आहे की भाजपच्या हायकमांडच्या गोटामध्ये इंडी आघाडी विस्कटून जाईल आणि पुढच्या येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सगळ्या विरोधी पक्षांची चांगली मजबूत आघाडी होणार नाही या शक्यता ज्या वर्तवल्या जात आहेत त्यामुळे भाजपच्या हायकमांडच्या गोटामध्ये कमालीची अस्वस्थता आहे अशी बातमी किंवा चाहूल किंवा अफवा माझ्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि मला खरंच नवल वाटलं. मी त्याचा विचार करायला लागलो की हे कशाला भाजपने खुश व्हावं. ज्या वेळेला भाजप हा लागोपाठ 2 निवडणुका बहुमताने जिंकला आणि बघता बघता एक राष्ट्रव्यापी पक्ष होऊन गेला, अगदी दक्षिणेकडच्या 4-5 राज्यामध्ये भाजपकडे पुरेशी संघटना नाही तरी तिथल्या साधारण 125 जागा वगळल्या तर 425 लोकसभेच्या जागा ज्या दक्षिण भारत सोडून आहेत त्यामध्ये 300पेक्षा अधिक जागा मिळवणारा भाजप हा विरोधी आघाडीची एकजूट व्हावी अशी अपेक्षा बाळगतोच का? आणि ती एकजूट विस्कटणार असेल तर भाजपने अस्वस्थ व्हायचं कारण काय हे चटकन माझ्याही लक्षात आलं नाही मित्रांनो. पण ज्यांनी माहिती दिली तो विश्वासू माणूस आहे, विश्वासार्ह माणूस आहे आणि म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. मी त्याला स्पष्टपणे विचारलं की भाजपच्या विरोधकांची देशभरच्या प्रादेशिक आणि राष्ट्रीय म्हणवणाऱ्यांची आघाडी ही भाजपची मतविभागणी टाळून, भाजप विरोधातली मतविभागणी टाळून भाजपला हरवण्याचे डावपेच आखत असताना ती आघाडी व्हावी असं भाजपला वाटण्याचं कारणच काय? उलट हे जितके पक्ष एकमेकाच्या विरुद्ध लढतील आणि एकमेकाच्या मतांच्या मारामारीमध्ये मतांची जितकी विभागणी करतील त्याचा लाभ भाजपला मिळणार. मग असं असताना ती आघाडी विस्कटण्याची भीती भाजपला का वाटावी? उलट भाजपला त्याचा आनंद वाटला पाहिजे. तर तो म्हणाला कल्पना नाही, पण भाजपच्या वरिष्ठ गोटातल्या ज्या बातम्या येत आहेत त्यामध्ये 3 राज्यातल्या निवडणुका जिंकण्याचा आनंद जितका भाजपमध्ये आहे त्यामुळे इंडी अलायन्समध्ये काँग्रेस पक्षाची जी बार्गेनिंग किंवा प्रभुत्व गाजवण्याची ताकद आहे ती घटल्यामुळे अगदी अमित शाह आणि त्यांच्या JP Nadda वगैरे यांच्या गोटामध्ये अस्वस्थता आहे. हे मला चटकन पटलं नाही, कारण ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया भाजपच्या प्रवक्त्यांकडून गेल्या निकालानंतर 2-3 दिवसात आलेल्या आहेत त्यामध्ये भाजपच्या विरोधातली आघाडी कशी विस्कटली, हे आता एकत्र येऊन उभे राहू शकणार नाहीत याच्यावर प्रतिक्रिया आल्या होत्या. आणि तुम्हाला आठवत असेल की 3 डिसेंबरला संध्याकाळी ज्यावेळेला निकाल 4 राज्यातले स्पष्ट झाले की तेलंगणा भाजपकडे गेला, आपला काँग्रेसकडे गेला आणि उरलेल्या तीनही राज्यामध्ये भाजपने निर्विवाद बहुमत मिळवलं. त्यानंतर जवळजवळ सूर्यास्तापूर्वी काँग्रेसने परत एकदा इंडी अलायन्स या 26 मित्रपक्षांच्या बैठकीची घोषणा केली होती, जी आज मी बोलतोय 6 डिसेंबर रोजी ही बैठक काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी व्हायची होती. पण ती बैठक होण्यापूर्वी जवळजवळ 24 ते 36 तास आधी एक एक मित्रपक्षाने त्यातून काढता पाय घ्यायला सुरुवात केली.
बंगालच्या ममता बॅनर्जी ह्या एक त्या आघाडीतल्या, इंडिया आघाडीतल्या प्रमुख घटक पक्ष आहेत, नेते आहेत, महत्त्वाच्या नेते आहेत. त्यांनी तर सांगितलं अशी कुठची बैठक आहे ये जानकारीही मेरे पास नाही आहे, मला माहितीसुद्धा नाही, तर मी कशी काय जाऊ त्या बैठकीला. नितीश कुमार आजारी आहेत, अखिलेशने सांगितलं मला वेळ होणार नाही, केजरीवालच्या गोटातून प्रतिक्रिया नाही. आणि अगदी सगळ्यात इंडी आघाडीची खाज असलेले उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी तर आम्ही नाराज आहोत तरीही बैठकीला एक आघाडी धर्म म्हणून हजर राहणार अशी प्रतिक्रिया दिली. आणि बघता बघता रात्र होईपर्यंत किंवा 4 तारीखला काँग्रेसने ही बैठक रद्द केल्याची सुद्धा घोषणा करून टाकली किंवा सगळ्यांना विचार विमर्श करून यावर निर्णय घेतला जाईल, त्यामुळे पुढल्या 2 आठवड्यात वगैरे काय ती ही बैठक घेण्याचा निर्णय होईल वगैरे किंवा होईल. आणि आता काहीतरी मला वाटते 15 का 17 तारीख फिक्स झालेली आहे. पण अशी आघाडी विस्कटण्याची चिंता भाजपने का करावी? आपल्या विरोधात सगळ्या पक्षांची एकजूट व्हावी असं भाजपला का वाटतं? हा म्हणूनच प्रश्न पडतो की एका बाजूला भाजपचे समर्थक, प्रवक्ते, नेते इंडिया आघाडीचं नाक कापलं गेलं म्हणून खुश आहेत आणि दुसरीकडे हायकमांडच्या गोटातून ही अशी बातमी की बाबा आघाडी विस्कटणार असं होता कामा नये, आघाडी झाली पाहिजे, काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच सगळ्या पक्षांची आघाडी झाली पाहिजे. यासाठी सोनिया गांधी किंवा राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, संजय राऊत हे जितके आग्रही नाहीत त्यापेक्षा अधिक भाजपचं हायकमांड आग्रही का असावं, हा म्हणूनच मला यक्ष प्रश्न वाचला मित्रांनो. आणि या गोष्टीला आत्ता नाही, तब्बल एक दिवस 24 तास पूर्ण झालेले आहेत, मी त्याच्यावर विचार करतोय आणि मला त्याचं उत्तर सापडत नव्हतं की नेमकं असं का व्हावं. भाजपला आपल्या विरोधात होणारी जी मतविभागणी आहे ती टाळण्यासाठी जी 26 पक्षांची आघाडी झाली आहे ती आघाडी व्हावी यासाठी भाजपचं हायकमांड आग्रही का? विचित्र वाटतं ना मित्रांनो, मलाही विचित्र वाटलं. आणि मी मग काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला की बाबा यामध्ये नेमकं तर्कशास्त्र काय, लॉजिक काय आहे, भाजपच्या हायकमांडला विरोधकांची एकजूट का हवी आहे. तेव्हा हळूहळू करत एका अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीशी बोलल्यावर मला त्यातला धागा सापडला. तो धागा असा आहे की विरोधकांची आघाडी व्हावी, एकजूट व्हावी आणि मतविभागणी टाळली जावी भाजप विरोधातली, ही भाजपच्या हायकमांडची भूमिका नाही आहे. पण त्यांना अशी आघाडी होऊन त्याचं नेतृत्व आणि चेहरा तुमचे राहुल गांधी असावेत ही इच्छा आणि अपेक्षा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची आहे. कारण आघाडी किती पक्षांची हो, मतविभागणी टाळण्यासाठी आणखीन छोटे मोठे चार पक्ष भाजप काय ते इंडिया आघाडीत दाखल झाले तरीही बिघडत नाही, पण ती आघाडी राहुल गांधी आणि काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली असली पाहिजे यासाठी भाजपवाले फार उत्सुक आहेत. भाजपवाले म्हणजे भाजपचे टॉपमोस्ट नेते, कारण राहुल गांधी यांच्या हाती जेवढी लोकसभेतील इंडी आघाडीची प्रचाराची सूत्र असतील आणि राहुल गांधी हे जितके इंडी आघाडीचे एक प्रमुख नेता म्हणून माध्यमातून दाखवले जातील तितका भाजपला अधिक फायदा मिळेल, भाजपकडे अधिक संख्येने मतं पोलराईज होतील, ध्रुवीकरण होतील, एकजूट होत जातील. हे त्यामागचं गणित आहे. किती विचित्र राजकारण असतं बघा मित्रांनो, किती विचित्र राजकारण आहे. एकीकडे भाजपला आपल्या विरोधातले लोक पक्ष एकत्र येऊ नयेत असं वाटणार हा आपला तर्क आहे, पण प्रत्यक्ष भाजपच्या हायकमांडचा तर्क काय बघा की ते एकत्र यावेत, पण ते एकत्र असताना त्याचं नेतृत्व काँग्रेसकडे असलं पाहिजे आणि काँग्रेसकडे नेतृत्व असलं की ते आपोआपच राहुल गांधींकडे जातं आणि राहुल गांधी जसा धक्का देतील तशी काँग्रेस घरंगळत जाते आणि काँग्रेस घरंगळत गेली की इंडी आघाडीसुद्धा घरंगळत जाणार, बारगळत जाणार. निवडणुकीच्या काळात राहुल गांधी जितके लाभदायक भाजपला ठरतात तितके ते इंडी आघाडीचं नुकसान अधिक करतील. यावर भाजपच्या हायकमांडचा किती प्रचंड विश्वास आहे याचा हा पुरावा आहे. म्हणून मी त्याला म्हटलं धागा मला सापडला. वरकरणी पटकन विचित्र वाटेल, हे आपल्या विरोधातली एकजूट भाजपाला कशाला हवी आहे, बरोबर आहे, पण ती एकजूटच त्या आघाडीला आणि त्यांना मिळणाऱ्या मतांना सुरुंग लावणार असेल तर मग ती आघाडी असायला हवी, पण ती आघाडी राहुल गांधींच्या चेहऱ्यावर नेतृत्वाखाली असावी ही भाजपची अपेक्षा आहे. किती भयंकर, म्हणजे त्याला आपण काय म्हणायचं, याला पाताळ यंत्री म्हणायचं की कसले डावपेच म्हणायचे. आपल्या शत्रू गोटातली जी माणसं आहेत ती सुद्धा आपल्या राजकीय यशासाठी, विजयासाठी हेरायची आणि वापरायची, याला खरं राजकारण म्हणतात मित्र. लढायला तर आपल्याकडचे पण सैनिक असतात, आपल्या गोटातली माणसं, कार्यकर्ते, सैनिक लढत असतात, पण शत्रूच्या गोटामध्ये आपल्याला फायदेशीर ठरेल अशा रीतीने वागणारी माणसं असणं किंवा पेरणं हा युद्धातला किंवा राजकारणातला सगळ्यात मोठा डावपेच असतो. आणि गेल्या 10 वर्षाचा अनुभव आपण राजकारणातला आणि प्रामुख्याने निवडणुकीच्या राजकारणातला बघितला तर एक गोष्ट अतिशय सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट होते की भाजपच्या इतक्या मोठ्या 10 वर्षातल्या यशाचा मोठा हिस्सा हा राहुल गांधी यांना द्यावा लागतो, कारण त्यांनी वेळोवेळी केलेला वेडेपणा, खोलचटपणा, पोरकटपणा याचा जितका लाभ भाजपला मिळाला तितका लाभ भाजपने स्वतः केलेल्या प्रचारातून मिळाला नसता. 10% असेल, 15%, 5% असेल, प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळा तो हिस्सा असेल, पण राहुल गांधींचा मोदींच्या या इतक्या लार्जर दॅन लाईफ म्हणतात, प्रत्यक्षाहून मोठी अशी प्रतिमा तयार व्हायला राहुल गांधींनी जितका हातभार लावला आहे तितका हातभार भाजपच्या सगळ्याच्या सगळ्या प्रचार यंत्रणांना सुद्धा हातभार तेवढा लावता आलेला नाही. कारण गंमत काय होते की तुलना होते. जेव्हा असा संघर्ष होत असतो, तो संघर्ष जेव्हा चालतो तेव्हा दोन बाजूला कोण कोण लोक आहेत बघितले जातात. लक्षात ठेवा, सगळे विरोधी पक्ष एकत्र आले, म्हणजे ममता बॅनर्जी असतील बिहारमध्ये, तुमचे नितीश कुमार असतील, महाराष्ट्रात पवारसाहेब आणि उद्धव ठाकरे असतील, किंवा आणखीन कुठे अखिलेश यादव असतील, स्टालिन असतील, हे सगळे एकत्र आले तरी त्यांना राष्ट्रीय चेहरा नाही आहे. पण काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आघाडी तयार होते तेव्हा आपोआपच सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा हे त्या आघाडीचा एक महत्त्वाचा चेहरा बनतात. त्यांचे चेहरे मोठे, त्यांचे फोटो मोठे आणि बाकीच्यांचे बारीक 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 लावले जातात. त्यामुळे मोदींशी समोर संघर्ष करायला कोण उभा आहे? राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, सोनिया गांधी. हे जेव्हा तुलना सुरू होते तेव्हा आपोआपच नरेंद्र मोदी यांचं पारडं जड होऊन जातं. 10-12% अधिक मतं राहुल गांधी आपल्या विचित्र वागण्यातून भाजपला अधिकची मिळवून देतात. अनेकदा काही मतं न्यूट्रल असतात, तटस्थ असतात. ती मतं कधी भाजपकडे जातात, कधी काँग्रेसकडे जातात, कधी इतर कुठल्याही पक्षाकडे जातात. पण ज्या वेळेला अशा तटस्थ लोकांना राहुल गांधी पंतप्रधान होईल का अशी शंका येते तेव्हा ती मतं अगत्याने भाजप म्हणजे मोदींकडे किंवा भाजपकडे जातात. आता नितीश कुमारांना वेळप्रसंगी मत देणारे शरद पवार, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी किंवा आणखीन कोण यांना मत देणारा जो वर्ग आहे त्यामध्ये एक 10, 12, 15% तटस्थ मतदार असतो. तो प्राप्त परिस्थितीतली निवडणूक कुठली आहे त्यानुसार आपलं मत देत असतो.
एखाद्या वेळेला त्याला असं वाटेल की नाही, इथे आपण काय कुठच्या पक्षाचे नाही आहोत, आपण योग्य ते मत द्यायला निघालेलो आहोत. पण ज्या वेळेला आपण दिलेलं मत हे राहुल गांधींचं वजन वाढवू शकतं, कारण स्टालिनला दिलेलं मत अल्टिमेटली काँग्रेसच्या बाजूला जाणार आहे आणि काँग्रेसचं सरकार आलं तर राहुल गांधी पंतप्रधान होणार आहेत, अशी भीती सामान्य मतदाराच्या, तटस्थ मतदाराच्या मनात निर्माण व्हायला राहुल गांधी समोर असले पाहिजेत. मोदींशी टक्कर देणारा कोण आहे? राहुल गांधी, असं जेव्हा दिसतं आणि राहुल गांधी, काँग्रेस, इंडिया अलायन्स, त्याच्यामध्ये ममता बॅनर्जी आहेत किंवा तुमचे स्टालिन आहेत किंवा उद्धव ठाकरे आहेत किंवा शरद पवार आहेत, तेव्हा त्यांच्या गोटातली तटस्थ मतं राहुल गांधी नको, राहुल नावाचा धोका नको म्हणून आपापल्या क्षेत्रात सुद्धा भाजपकडे वळू शकतात. आणि म्हणून भाजपच्या हायकमांडला आपल्या विरोधातल्या आघाडीची चिंता नाही आहे, पण त्या आघाडीचं नेतृत्व कोण करेल याची चिंता सतावते. 3 राज्यातल्या दणदणीत पराभवानंतर काँग्रेसची इंडी अलायन्समधली, इंडी आघाडीतली बार्गेनिंग क्षमता, बार्गेनिंगची ताकद घटलेली आहे आणि ती ताकद घटलेली असल्यामुळेच बाकीचे जर शिरजोर झाले तर ते कदाचित आम्हाला काँग्रेसबरोबर जायला नको, आम्ही तिसरी आघाडी बनवतो, कारण राहुल गांधी प्रत्येक वेळेला जो घोळ घालतात त्याची किंमत आम्हालाही मोजायला लागते, त्यापेक्षा राहुल गांधी आणि आमचा संपर्क नको, असा जर पवित्रा या बाकीच्या पक्षांनी घेतला तर आघाडी होईल, ती खरोखरची होईल आणि ते परस्परांना जी मदत करतील त्याचा तोटा काँग्रेसला होणार, पण काँग्रेसबरोबरच तो तोटा भाजपला सुद्धा होतो, कारण या आपल्या विरोधातल्या आघाडीच्या नेतृत्वपदी राहुल गांधी नाहीत, काँग्रेस नाही. किती विचित्र राजकारण असतं बघा मित्र. आपल्या विरोधात कोण असावं, त्यांनी कुठले डाव खेळावेत, त्यांनी कुठले प्यादे मोहरे पुढे मागे करावेत, हे सुद्धा राजकारणातले लोक ठरवत असतात, ठरवायचा प्रयत्न करत असतात, त्यानुसार खेळी करत असतात. त्यामुळे राहुल गांधींची निवडणूक काळामध्ये आघाडीच्या राजकारणातली किंमत किंवा बार्गेनिंग कपॅसिटी कमी होऊ नये याची भाजपला चिंता आहे. कारण जितका विश्वास ते आपल्या सगळ्या प्रचार यंत्रणा, कार्यकर्ते, संघटना आणि निष्ठावान मतदार याच्यावर विसंबून भाजपवाले असतात, तितकेच ते राहुल गांधींवर पण विसंबून असतात. एखाद्या वेळेला एका राज्यामध्ये महाराष्ट्रात 5% असेल, गुजरातमध्ये 10% असेल, मध्य प्रदेशमध्ये 13% असेल, बंगालमध्ये 3% असेल, अशी मतं राहुल नको म्हणून भाजपला मिळतात. आणि म्हणून राहुल गांधी हा भाजपच्या निवडणूक रणनीतीमध्ये एक महत्त्वाचा घटक होऊन जातो.
आणि तो घटक तेव्हा असेल, अधिक महत्त्वाचा असेल, ज्या वेळेला अशी भाजप विरोधातली 25-26 पक्षांची आघाडी बनते. कदाचित त्यामुळे आहे, म्हणजे इतर पक्षांनी राहुल गांधी चेहरा नको वगैरे म्हणणं आघाडीतल्या ठीक आहे की ममता बॅनर्जी असतील, नितीश असतील किंवा स्टालिन असेल, अशा कोणाला राहुल गांधी नको, काँग्रेसने ते जाहीर केलं आमचा चेहरा कोण आहे तर मल्लिकार्जुन खरगे आहे. पण ज्यावेळेला सर्वे येतात तेव्हा चेहरा कोणाचा दाखवला जातो, इकडे मोदी, इकडे राहुल गांधी. भाजपला ते पाहिजे की प्रसार माध्यमातून मोदींची टक्कर घेणारा चेहरा म्हणून राहुल गांधी दाखवले गेले पाहिजेत. आणि म्हणून जी काय भाजप विरोधातली 25, 26, 36 पक्षांची आघाडी होईल त्या आघाडीचं म्होरकेपण हे काँग्रेसकडे असलं पाहिजे आणि नेतृत्व किंवा चेहरा राहुल गांधी असला पाहिजे, याकडे भाजपचा कल आहे. आणि म्हणूनच 3 राज्यातल्या भाजपच्या यशामुळे काँग्रेसचं जे खच्चीकरण झालेलं आहे त्यामुळे इंडी अलायन्समध्ये, इंडी आघाडीमध्ये काँग्रेसचं वर्चस्व कमी होऊ नये, राहुलची मनमानी कमी होऊ नये, यासाठी भाजप चिंतित आहे. मित्रांनो, काय राजकारणातले डावपेच असतात, विचित्र असतात, समजून घ्या. आत्ता इथेच थांबतो, परत याविषयी काही माहिती मिळाली तर जरूर सांगेन. नमस्कार.